मी जास्त काय बोलत नाही आता, कारण बरंचसं काम दीपक दीपक आबांनी केलेलं आहे. आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार babasahebdeshmukh का दीपक आबा काय कळणार आहे. जे आमदारांना आता मागायचं आहे, भाषण करायचं आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांनी मागायचं, आबानं सगळं मागून टाकलं. मग आता बाबासाहेबांनी मागणं काय मागायचं? पण बाबासाहेब एवढंच सांगतो की तुम्ही काय जरी नाही माहीत तरी या तालुक्याला जयाभाऊ गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार आहे की तुमची काय अडचण राहणार आहे. आबाने राजेवाडीचा प्रश्न काढला. राजेवाडीच्या संदर्भाने अनेक गैरसमज होत असतात, वेगवेगळी लोक वेगवेगळ्या भाषेत बोलता, मागं तुम्ही हे बरोबर नाही. सगळं पाणी सोडलं, पण आला का नाही, इतकं सोपं नाही रे पाणी. पाण्यात आयुष्य माझं गेलं नाही एवढ्या सोप्यात. पाण्यात काय लागतंय, एकदा निवांत आम्हा तिघासंग तुम्ही बसा, तुम्हाला सांगतो समजा. आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री devendra_fadnavis साहेबांना कुणालाही विसरता येणार नाही, कारण त्यांनी या सांगोला तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हातानं मला दिलं. भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही. हे आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळत असतो.
हे तुकडा पड त्याला. सज्ज संकेत तुकडा पडते हा.
अतिशय कलाकार तुम्ही. आता दीपक आबानं सांगितलं, पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माजी आमदार शहाजीबापू पाटील. मग इतकं काय झाला बरं वाटलं. अरे आबानं आता आबानं आताच सांगितलं. आता का झालं मी सांगणार नाही तुम्हाला. माझं काय तुम्ही केलंय जर बाबासाहेबाला सांगतोय, मग काय जीप मी जरा बोललो कानात. बाबासाहेब सगळं करायचे. हे तुमचा फॉर्म्युला आई शपथ चांगला आहे. लग्नाला जायचं, मैताला जायचं, बारशाला जायचं, देवा शपथ लय चांगला आहे, निवडून येते. उगा निधी आणा या भानगडीत पडाल तर तुम्ही बी मग माझे आमदार या आमच्या पंक्तीला, मग बसा बोंबलत, मला का करायचं आता.
आबा.
स-, स-, स्टेजवर इतक्या सोप्यातली माणसं नाही ते रणजित दादा. मी परत म्हणतोय, फसलं रे पुन्हा हायच हाय मन म्हणते. त्या मनाला काय पेटवाव का जाळाव, पाक मराय लागलोया, पोट फाडले या, इकडे छत्तीस टाकायचं उभं बत्तीस टाकायचं तरी पळतोय त्याच्या आईला काय करायचं. बाबासाहेब अनिकेत उभा राहिला माझ्या संग, अनिकेत पडला, मी पडतोय का अनिकेत पडतोय, मी पडतोय का अनिकेत, उगं सारखं दोघं एकत्र होतो, अनिकेत कुठे गेले हाय तिथे. मी अनिकेतला धरलं आठवा धरून माझ्या दोघं पेटू द्या, कोण तर पेटला आता येईल, उगं तगमग कराय नको, काय खरं नाही म्हणलं, निवांत बसू दोघं आता म्हणलं, पडेल ते पडेल आणि येईल ती येईल, आता काही घासून चाललंय सगळं म्हणलं, मागं पुढं मागं पुढं मागं पुढं होत होतं, आलो कसा तर मी निवड करताना आपण कोणत्या धरायच्या तुम्ही ठरवलं पाहिजे. माझं बाबासाहेबाला मत आहे. अनिकेत डॉक्टर नीट ऐका, आमदार कुठं बसला मागं आहे का? पक्षात येऊ नका अजिबात, आम्ही तुम्ही आला तर घेत बी नाही आम्ही तुम्हाला, पण तुम्ही या महिन्यात निर्णय घ्या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी बातमी आम्हाला द्या. दंडवत घालत शीख मौदानं तुमच्या घरी येतो. बाईंचं आधी दर्शन, भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पत्नीचं आधी दर्शन घेतो, लहान असला तरी तुमचं सुद्धा दर्शन घेतो. प्रश्न काय आपण सोडवणार, आरडून वरडून नाहीच प्रश्न सुटत. प्रश्न सोडवायला यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा, त्यांचे सह्याद्रीचे वारे त्यात सांगितले, जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गोटी आपण गदीजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदेजवळ तुमची गोटी असली पाहिजे. यशवंतराव चव्हाण एवढ्या महान माणसाने.